Hi everyone, good morning, शुभ प्रभात, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? तर आता बघा, चला गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी माझी तर सुरू झालेली आहे आणि I hope तुमचीही झालीच असेल. आणि गणपती बाप्पा येण्याच्या आधीच सर्व घर वगैरे आम्ही क्लिनिंग करून घेतो आणि दिवाळीपर्यंत मग काहीच करायचं नाही, कारण काही जण दसऱ्याच्या आधी घर आवरायला घेतात, तर आम्ही गणपती बाप्पा बसण्याच्या आधीच घराचं सगळं काही जे आवरायचं असेल, जाळे काढायचे असेल, सगळं काही क्लिनिंग करून घेतो आणि मग दिवाळीपर्यंत काहीच करायचं नाही. आणि आज ना अख्खा दिवस जो आहे ना, सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी ॲटलिस्ट नऊ वाजेपर्यंत तरी माझा पूर्ण दिवस कामातच जाणार आहे. कारण आज सकाळीच ठरवलं होतं की सगळी काही क्लिनिंग आजच करून घ्यायची, कारण भरपूर दिवस इकडे तिकडे जाण्यात फिरण्यामध्येच गेली आणि तसं तर आठ पंधरा दिवस थोडीशी आमची आजारपणातच गेली, कारण त्रिशाचा डोस, पिल्लूचा आजारपण, त्याला सर्दी झाली, मग त्रिशा आजारी पडली, त्यानंतर त्रिशाचा डोस आला, त्यामुळे सगळे दिवस जे आहेत तर ते असेच गेले. आणि आता त्यामुळे मग आज ठरवलं की आजच्या आज एका दिवसामध्ये पूर्ण घर जे आहे तर ते क्लीन झालं पाहिजे. आणि आमचं खाली एक फ्लॅट आहे आणि वरती एक फ्लॅट आहे, म्हणजे खाली चार रूम्स आहेत आणि वरती चार रूम्स, सेम स्ट्रक्चर आहे. आणि ठरल्याप्रमाणे आज ना संध्याकाळ कितीही वाजू, दहा जरी बारा जरी वाजले तरीही चालतील, आपण आजच्या दिवसामध्ये पूर्ण घर खालचं फ्लॅट जे आहे तर ते आजच क्लीन झालं पाहिजे. आणि आईंना पिल्लूचं काम जे आहे तर ते आईंना दिलं होतं, आईला सांगितलं होतं की आजचा स्वयंपाक आणि पिल्लूला सांभाळणं आणि त्रिशाला सांभाळणं हे दोघांचं काम तुमच्याकडे असणार आहे. आणि त्या त्यांचं काम हॅपीली करत होत्या आणि मी पण माझं काम हॅपीली करत होते, कारण मला स्वयंपाककडे पाहायचं नव्हतं, किचन पण पाहायचं नव्हतं, फक्त आणि फक्त घराची क्लिनिंग मला इथे करायची होती. आणि खरं सांगू तर ना, मी ऑनलाईन एक झाडू मागवला होता, जाळे काढायचा जो ब्रश असतो ना, तर तो मागवला होता. आणि त्याच्यामुळे ना मला एवढी मदत झाली ना जाळे वगैरे काढायला की म्हणजे कधी कधी म्हणजे मागच्याच वर्षी बघा, जेव्हा मी घर क्लिनिंग करायला घेतलं ना, मला म्हणजे खूप थोडंसं अवघड गेलं, कारण चेअरवरती चढा, मग ते जाळे काढा आणि त्यात माझी हाईट कमी आहे, त्यामुळे मग माझा हातही पुरत नव्हता. पण आता जो जो मी झाडू मागवला आहे ना, त्याची हाईट मी खूप वाढवू पण शकते ग्रिलपर्यंत, म्हणजे वरती आपला जो फॅन असतो, फॅनच्या वरचा स्पेस जो असतो ना, तर तो पण मी आता इझिली क्लीन करू शकते विदाऊट चेअरचा हेल्प घेता, डायरेक्टली क्लीन करू शकते. त्यामुळे मग काम करायला मला झटपट असं होत आहे आणि इंटरेस्ट येत आहे काम करण्यासाठी. बरं चला, आणि जर तुम्हाला जर तो हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला त्याची डी एममध्ये लिंक जी आहे तर ती भेटून जाईल, अदरवाईज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच.
आणि आज काम तर मला आवरायचंच होतं, पण सोबत मला आहे ना त्रिशाचा पण हात मदतीचा लागणार होता. सकाळी उठली आहे ती आणि आज संडे असल्यामुळे तिला आहे सुट्टी आणि त्यामुळे पूर्ण दिवस जे आहे तर ती मात्र आज घरीच असणार आहे. आणि तिला मी म्हटलं की तू मला थोडीशी हेल्प कर, सो ती पण मला थोडीफार मदत करत होती. नेहमी असं असतं की ती माझं कामात मदत करण्यापेक्षा ती माझं काम कधी कधी एक्स्ट्राच वाढवून टाकत असते, पण आज गोड बोलून बोलून मला तिच्याकडून हे काम करून घ्यायची होती, कारण भरपूर सारी कामं होती आणि मला ती करायची होती. आणि हॅपीली तू ती सुद्धा मला आज मदत करत होती. सोफा पुसण्यामध्ये, इवन फरशी घासण्यामध्ये सुद्धा तिची मला आज फार फार मदत झाली होती. सकाळी नऊ वाजल्यापासून कामाला लागली होते. स्टार्टिंगला जी आपली फरशी असते तर ती आधी झाडून घेतली आणि त्यानंतर मग टी व्ही, टी व्हीच्या साईडचा स्पेस, भिंती, फॅन, फॅनच्या वरचा स्पेस तो सगळा जो आहे ना तर तो आधी जाळे वगैरे काढून घेतला ब्रशनी. त्यानंतर जे शो पीसेस होते ते सुद्धा झटकून घेतले, जे वॉशेबल होते ते धुतले आणि त्यानंतर आता सोफे क्लीन करून घेतले. आणि खरं सांगू ना, जर तुम्ही कधी सोफा घेणार असाल ना तर ब्लॅक कलरचे सोफे खरंच घेऊ नका, कारण त्याने ना धूळ तर त्यावरती लगेच बसते पण आणि ते ब्लॅक कलर असल्यामुळे त्याने मच्छर जे आहे तर ते जास्त व्हायला लागतात. आणि ह्याचा जो प्रॉब्लेम आहे ना तो जास्त उन्हाळ्यामध्ये येतो, कारण तेव्हा मच्छर जास्त असतात आणि ब्लॅक कलर मच्छरांना फार अट्रॅक्ट करतो. त्यामुळे घरामध्ये ना सध्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये लिटरली खूप जास्त मच्छरचा त्रास होतो, तो म्हणजे तो फक्त आणि फक्त या सोफ्यामुळे. बरं चला, सोफे तर क्लीन करून झाले, पण आता फरशी घासण्याचं काम सुरू होतं. घर आवरणं म्हणजे फक्त झाडझूड झटकणं असंच नाही, तर अख्खं घर घासून पुसून मी काढत असते. हे माझं दरवर्षीचंच रुटीन आहे, पण यावर्षी जरा जास्तच एक्स्ट्राची कामं जी आहे तर ती करत आहे. पहिले फरशी छान अशी झाडून घेतली, त्यानंतर डायरेक्टली आपली भांडे घासायच्या घासणी पूर्ण स्टाईल जी आहे ना तर ती घासून घेतली. आणि जोवर मी फरशी छान अशी घासून घेते ना तोवर त्रिशाला काम दिलं की तू खिडक्या पुसून घे. आणि मग तिचं खिडक्या पुसून दे, तिला जसं येत आहे ना तसं तिला मी पुसून देत होते, की तिला असं काही म्हणलंच नाही की तुला येत नाही तू करू नको. म्हणजे तिच्या मूडनुसार तिला गोड गोड बोलत गेले आणि तिच्याकडून एक एक काम करून घेत गेले. आणि असं गोड गोड बोलत गेलं ना की मग मुलांना पण छान वाटतं, मग तेही आपल्याला हेल्प करायला लागतात आणि थोडीशी चिडचिड पण कमीच होते. बरं चला, आता तिचं खिडकी पुसण्याचं काम सुरू आहे आणि माझं फरशी ग स्वच्छ करण्याचं काम सुरू होतं. पण पिल्लू आमचं काम वाढवतच होतं. त्याला तर आईजवळ दिलं होतं, पण त्याला आमच्याकडेच यायचं होतं आणि तो सारखं पाण्यामध्ये पाणी खेळत होता.
जशी माझी घराची डीप क्लिनिंग सुरू आहे तशी तुमची पण कदाचित असेलच ना सुरू. बरं चला, असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हॉल तर क्लीन करून झाला आहे. दुपारचे जवळपास मला इथं बारा साडेबारा वाजले होते आणि दोन अडीच तास जे आहे तो पूर्ण माझा हॉलमध्येच गेला होता. कारण जाळे काढणं, फॅन पुसणं, टी व्ही पुसणं, सगळं काही क्लीन करणं, त्यानंतर फरशी जी आहे तर तुम्ही ते पाहिलं, मी सगळी फरशी हॉलची घासून काढली, पुसून काढली आणि सोफे नुसते पुसलेच नाही तर ते सुद्धा घासून घेतले होते. आणि एक माझ्याकडे लिक्विड आहे, त्या लिक्विडने सगळे क्लीन करून घेतले. आणि म्हणले चला आता थोडासा चहा जे आहेत ना ते घेऊयात, कारण बाहेर थोडाफार पाऊस पण होता आणि थंडी पण वाजत होती आणि कामामध्ये इंटरेस्ट पण यायला हवा, झोप पण यायला नको. त्यामुळे मग आधी चहा घेतला आणि लगेच बॅक टू वर्क केले. आणि आता हॉल तर झाला, पण आता हॉलच्या बाजूला आहे आमचं देवघर आणि त्याच्या बाजूला आहे बेसिन आणि वॉशरूम्स. तर म्हटलं पहिले हॉल करूयात, त्यानंतर देवघर करूयात आणि त्यानंतर वॉशरूम करूयात आणि लास्ट जे आहे ना तर ते किचन आणि बेडरूमकडे जाऊयात. बेडरूम जे आहे तर ते असंही नेहमी क्लीन असतं, सो त्यामुळे तिथे जास्त वेळ काही लागणार नव्हता. पण सुरुवात जी आहे तर ती हॉलपासून केली होती आणि हॉल, देवघर, आता वॉशरूम्स, बेसिन सुरू होते आणि त्यानंतर जे आहे तर ते किचन करायचा होता आणि किचनमध्ये सुद्धा डीप क्लिनिंग करायची होती. आणि दुपारी जवळपास अडीच वाजले आणि पाऊस थांबून गेला आणि एकदम अचानक असं ऊन पडलं. तर म्हटलं चला लगेचच जे आपले सोफ्याचे कवर्स वगैरे आहेत तर मग ते पण वॉश करून टाकले, जेणेकरून ते पण लवकर ड्राय होतील आणि मग मला परत ते सोफ्यावरती लावायला पण जमतील. आणि पिल्लू पण झोपलं होतं, मग त्याला झोपवलं. घरामध्ये पूर्ण अंधार केला आणि जर घरामध्ये जास्त वेळ जर अंधार असला ना तर मग तो लगेचच झोपतो आणि त्याला जास्त वेळ झोप लागते. त्यामुळे लाईट्स ऑफ केले, सगळे पडदे बंद केले आणि मग मी गेले आपले सोफ्याचे कुशन्स धुवायला आणि त्यानंतर पिल्लूला झोपलं. आणि बघा हॉल किती सुंदर दिसतंय ना, म्हणजे खूप दिवसानंतर असा एकदम चकचकीत हॉल मला पाहायला भेटलाय, तर छान वाटतंय. घरामधला सगळा कानानं कोपरा झाला होता किचन सोडून. आता राहिलं होतं ते म्हणजे फक्त आणि फक्त किचन. आणि वाजलेले आहेत आता संध्याकाळचे सहा. तर म्हणलं चला पटकन किचन पण आवरून घेऊयात. आणि किचनमध्ये पण जरा जास्त डीप डीप क्लीन करावं लागतं, कारण ऑइल वगैरे जास्त पडलेलं असतं तर ते तेलकट तुपकट डाग पडलेले असतात. मग पूर्ण ओटा घासून घेतला, फर्निचर वगैरे सगळं काही क्लीन करून घेतलं. भांडे तर सकाळीच घासले होते, भांडवेला काकूंना एक्स्ट्रा पैसे देऊन भांडे घासायला सांगितले होते, त्यामुळे ते तर ड्राय झाले होते. पण आता रात्रीच्या वेळी ते पुसून त्याच्यामध्ये सगळा किराणा माल भरून ते लावायचे होते. आणि किचन ओटा घासला, किचन ओट्याच्या वरचा स्पेस, खिडकी वगैरे सगळं क्लीन केलं. आता राहिल्या होत्या त्या गोष्टी म्हणजे गेट, पायरा, पायऱ्याच्या तिथला जिना, गॅलरी आणि वरची गॅलरी आणि वरचा फ्लॅट. तर म्हटलं आता ते दुसऱ्या दिवशी जे आहे तर ते क्लीन करूयात, कारण तिथं जास्त यूज होत नाही, तर मग तिथे जास्त घाण पण नसते आणि असं सारखं कंटिन्युअसली तिथे क्लीन करण्यामध्ये येतं. सो त्यामुळे तिथलं एवढं काही टेन्शन नव्हतं. फक्त मला टेन्शन होतं ते म्हणजे खालचा हॉल आणि किचन. आणि फायनली ह्या गोष्टी ज्या आहेत तर ते झाल्या. आणि बाप्पाच येण्यासाठी जर जेवढी क्लिनिंग आहे तेवढी तर माझी झाली होती, पण आता राहिलेल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या उद्या सकाळी मी करेल.
आणि आता.
आता परवाच्या दिवशी आहे हरतालिका, तर त्याची पण तयारी करायची होती. चला मग आजचा पूर्ण दिवस जो आहे तर तो मात्र माझा क्लिनिंगमध्ये गेला. I hope तुमचा पण गेला असेल. चला मग आता भेटू आपण.